नाही आहे. गोरगरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरिबांचे पोर मोठे झाले पाहिजेत. नेमका आमच्या राजकारणानेच घात केलेला आहे, हे आम्ही जाणून आहे. जनचळवळीत इतकी ताकद आहे की ती आता सिद्ध झाली. लोकात असा समज होता की आंदोलनानं काय होत नाही, अमुकाने काय होत नाही, तमक्यानं काहीच होत नाही, कहोर लढाव हा खूप मोठा गैरसमज समाजात होता. आणि गरिबाचं तर कामच नाही सामाजिक क्षेत्रात जाणं किंवा आज चळवळ करणं, हे सगळं मोडीत निघालेलं आहे आता. कारण समाजानं ओळखलं या गोरगरिबाच्या आंदोलनामुळं 56 लाख नोंदा लोकांना आरक्षण मिळालं आहे. याचा अर्थ आंदोलनात ताकद हे लोक मांडे थोपटून सांगायला लागलेत की आंदोलनात ताकद आहे. त्यामुळं राजकारण हा आमचा मार्ग नाही आहे. राजकारणाबद्दल आम्हाला चीड असणारे लोक आहेत आम्ही, कारण जन आंदोलनातूनच गोरगरिबांना न्याय मिळतो. राजकारणाकडं माणूस गेला की मतलबी बनतो, स्वतः तो स्वार्थी होतो. त्यामुळं आमचा तो रस्ता नाही आहे. त्यांनी भावना व्यक्त केली, त्याबद्दल आमचं काय दुमत असण्याचं काही कारण नाही किंवा.